नमस्कार, sonali kitchenमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आपण आज ह्या व्हिडिओमध्ये करणार आहोत झणझणीत वडापाव आणि त्याच्याबरोबर खाण्यासाठी कढी म्हणजे कढी वडा. त्याच्याबरोबर वेगळी लाल चटणी, मिरच्या भाजून घेतल्यात आणि फ्रेश असा लादीपाव. आपल्या महाराष्ट्राची आन बान शान असलेला हा वडापाव आणि त्याच्याबरोबर कढी खूप छान टेस्टी लागते बरं का. पण कढी वडी तयार करण्यासाठी इथं घेतल्यात 1 किलो बटाटे. घरामध्ये जितके सदस्य आहेत तितक्या सदस्याच्या प्रमाणानुसार तुम्ही इथं बटाट्यांचा वापर करू शकता. तर 1 किलोमध्ये 7 ते 8 लोक खूप असा छान नाश्ता करू शकतात. वडापाव म्हटलं की झणझणीत हा असा विषय येतो. भाजी जेवढी झणझणीत छान टेस्टी तितकाच वडापाव टेस्टी असतो. तर चला बटाटा छान स्वच्छ धुवून घ्यायचा आणि शिजण्यापुरतं पाणी ठेवायचं आणि ह्याच्या 5 शिट्ट्या करून घ्यायच्या. इथं बटाटा शिजत घालत आहोत आणि आता चला तयार करूया भाजीचा मसाला. तर इथं आहे मिरच्या. तर मिरच्या तुमच्या आवडीनुसार घेऊ शकता. तिखट जास्त आवडत असेल तर तिखट जास्त घ्यायच्या, कमी आवडत असेल तर कमी मिरच्या घेऊ शकता. त्यामध्ये घालायचा आलं 1 इंच आणि लसूण दाखवायचा विसरले मी, लसूणसुद्धा घातला आहे. तर आता चला कढी करून घेऊया. कढीसाठी इथं बघा घेतलं आहे आंबट थोडंसं ताक. जास्त आंबट नाही किंवा सपक घ्यायचं नाही, थोडंसं आंबट असतं ना तेच ताक ह्या कढीसाठी वापरायचं, म्हणजे कढी छान टेस्टी लागते. जेव्हा कढी भात खातो, कढी खिचडी खातो तेव्हा ताक आहे ते थोडंसं आंबट घ्यायचं, म्हणजे कढी छान टेस्टी लागते. तर इथे 1 लिटर ताक घेतलं आहे. थोडंसं ह्यामध्ये पाणी मिक्स करून घ्यायचं. आपण जेव्हा फोडणी टाकतोय त्यावेळेला आपण पाणी घालणार आहोत. त्यामध्ये घालायचं बेसन पीठ किंवा बेसन पीठ नसेल तुमच्याकडे तर ज्वारीचं पीठसुद्धा चालतं. दोन्हीतलं कुठलंही पीठ वापरलं तरी चालतं. ह्या ताकामध्ये म्हणजे कढी आहे ते एकदम घटसर अशी तयार होते. त्यामध्ये घालायची हळद आणि हे सर्व आपण चांगलं रवीच्या साहाय्यानं किंवा ब्लेंडरच्या साहाय्यानं मिक्स करून घ्यायचं. पीठ आहे ते त्यातल्या गुटळ्या होत नाहीत आणि त्या ताकामध्ये छान अशा मिक्स होतं आणि कढी आहे ते एकदम दाटसर अशी छान होते. जेव्हा कढी भात खातो त्यावेळा कढी खूप छान टेस्टी होते बरं का. तर बऱ्याच बायकांनी म्हणजे माझ्या बहिणीनं वगैरे मला सांगितलं की कढीचा व्हिडिओ तेवढा टाक, मग त्यासाठीच मी आज व्हिडिओ तयार केला आहे कढी आणि स्पेशल म्हणजे कढी वडा असा आपला मेनू आहे. तर कढी आपली जेव्हा तयार करतो घरामध्ये ते फुटली जाते किंवा चीक तयार असतो, एकदम गाठी तयार होतात चिकामध्ये, त्याच पद्धतीने कढी तयार होते. तशा पद्धतीने कढी तयार होता कामा नये म्हणून आजची हा कढीचा रेसिपी आहे. तर बघा ह्यामध्ये घातले आहे मातीच्या भांड्यामध्ये इथं कढी करत आहोत. मातीच्या भांड्यामध्ये कोणताही पदार्थ केला की छानच टेस्टी होतो. त्यामध्ये घातलं आहे तेल. तेल गरम झाले की जिरे, मोहरी, कढीपत्ता, लाल मिरची आणि लसूण छान असा मोठा मोठा चेचून घ्यायचा. लसूण बारीक चेचून घ्यायचा नाही, मोठा असला की कढीमध्ये छान टेस्ट देत असतो. त्या आणि सर्व साहित्य चांगलं भाजले की त्यामध्ये घालायचं हे ताक.
आणि हे सर्व मिक्स करून घ्यायचं. तर एकदम मीडियम फ्लेमवर उकळी फुटून द्यायची. आणि विशेष तुम्हाला गोष्ट सांगते की जेव्हा आपण कढी तयार करतो तर मीठ घालायला गडबड करायची नाही. तुम्ही कढी फोडणी टाकली की मीठ टाकलं की तुमची कढी फुटतेच. तर त्यामध्ये घालायचं आपण 1 चमचा साखर आणि कोथिंबीर अशी भरपूर. कढीमध्ये कोथिंबीर छान टेस्ट देत असते. आणि ही कढी मिक्स करत राहायची उकळी फुटोस तर. तर इथं माझं काम चालू आहे, कढीसुद्धा चांगली हलवायची काम चालू आहे. आणि इकडं आपण बटाट्याची भाजी करणार आहोत वड्यासाठी. वड्या तयार करताना बटाटा हा चांगला गिर शिजवून घ्यायचा, कच्चा ठेवायचा नाही, म्हणजे वडे हे चांगले तयार होतात. समोसा, वडापाव आणि दाबेलीला सुद्धा बटाटा चांगला शिजलेला लागतो. आणि वडापाव तयार करण्याचा बटाटासुद्धा वेगळा असतो, तो बटाटा वापरला तरीसुद्धा चालतो. मी आता हा रेग्युलर बटाटा घेतला आहे आणि मस्त असे बटाटे सोलून इथं कढीसुद्धा हलवायचं काम चालू आहे. आणि कढीला चांगला फेस येत आहे, कढी फुटली नाही अजूनसुद्धा. म्हणजे आपण मीठ घातलं की मीठ घालायला गडबड केली की कढी फुटली जाते. आणि गॅसची फ्लेम उकळी मारली की गॅस बंद करायचा. तर हे मातीचं मडकं असल्यामुळं गरम राहिलं जातं आणि उकळी फुटत आहे इथं, तर गॅस बंद करूनसुद्धा. तर नंतर आपण गॅस बंद केल्यानंतर घातलं आहे मीठ आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपली कढी तयार झाली आहे मस्त अशी. तुम्हीसुद्धा कढी तयार करता तेव्हा हा व्हिडिओ नक्कीच बघा आणि कढी तयार करा, कढी तुमची परफेक्टच होणार. तर आपण आता तयार करणार आहोत मस्त अशी बटाटे भाजी वड्यासाठी. आपल्या महाराष्ट्राच्या अनबान शान असलेला हा वडा. तर तुम्हाला भाजी तयार करायची असेल तर ह्याच पद्धतीने भाजी तयार करा. चांगलं तेल ठेवलं आहे कडकडीत गरम करायला, त्यामध्ये घालायचं जिरे, मोहरी आणि हे कढीपत्ता आणि चांगलं सर्व चांगलं भाजलं की त्यामध्ये घालायचे आलं लसूण आणि आलं लसूण आणि मिरची जी आपण पेस्ट करून घेतली आहे सुरुवातीला ती, त्यामध्ये घालायचं धणा पावडर, हळद आणि मीठ आणि हे सर्व छान मिक्स करून घ्यायची. आपली झाली बघा झणझणीत अशी भाजीचा मसाला भाजून. आणि त्यामध्ये घालायचा हा बटाटा. बटाटा आपण 1 किलो घेतला आहे आणि एवढी भाजीचा वड्यापासून छोटे आणि ते आकारानुसार असतात बरं का, मोठे छोटे अशा पद्धतीनं. तर मी इथं मीडियम साईजचे बटाट्याचे वडे केले आहेत, त्यामुळे एक 30 भर तर वडे झाले तिथं. तर त्यावर घालायची भरपूर अशी कोथिंबीर हिरवीगार आणि टेस्टी भाजी अशी तयार झाली आहे. वडा म्हणलं की त्यातली भाजी म्हणजे हृदयच असतं. तर भाजी छान टेस्टी झाली की वडा खूप छान टेस्टी होतो आणि त्यावरचं आवरणसुद्धा, कवरसुद्धा छान कुरकुरीत झालं पाहिजे. त्यासाठी सुद्धा ही रेसिपी शेवटपर्यंत तुम्हाला बघितली पाहिजे. तर ही भाजी थंड झाल्यानंतर असे गोळे करून घेतले आहेत चपटे असे, आणि तुम्ही गोल किंवा चेंडूसारखे केले तरी सुद्धा चालतात. तर इथं तेल ठेवलं आहे गरम करण्यासाठी आणि लगेचच आपण वड्याचं पीठ तयार करायला घेणार आहोत. त्यामध्ये घातले आहे ओवा, मीठ घातलं आहे, हळद आहे, हे आहे धना पावडर, ही लाल काश्मीरची पावडर आणि थोडासा सोडा घालायचा आणि हे सर्व छान जिन्नस सगळं मिक्स करून घ्यायचं. हे महत्त्वाची प्रोसेस आहे. पीठ आपण मिक्स करताना अगदी थोडं थोडं करून पाणी वापरायचं आणि एकदम स्लरी रेबिन ज्या पद्धतीनं असते त्याच पद्धतीने ह्याची स्लरी तयार झाली पाहिजे. म्हणजे वडे आहेत ते एकदम छान होतात. म्हणजे बटाट्याला ते चिटकलं जातं, म्हणजे वरचं कवर आहे ते मध्यम आकाराचं होतं, पातळ किंवा जाड होत नाही. वरचं जे बटाट्या वड्यावरचं कवर जास्त असलं की वडा चांगला लागत नाही किंवा जास्त टोटरं बसल्यासारखं होतं असं म्हटलं जातं. तर आपण पातळ असं हे करत आहोत, स्लरी केली आहे. आणि इथं आपण लाल चटणीची तयार करून घेऊया. आपण बिन सोललेला लसूण आहे तो पहिल्यांदा तळून घ्यायचा तेलामध्ये. आणि हे आहे कढीपत्ता, कढीपत्तासुद्धा छान तळून घेतला आहे. आणि हे आहे आपण जे बटाट्या वडा करण्यासाठी जे बॅटर तयार केलं होतं त्याची पहिल्यांदा छोटी छोटी अशी भजी करून घ्यायची आणि मस्त कुरकुरीत असं उशीरपर्यंत तळून घ्यायची. म्हणजे मिक्सरमध्ये लवकर बारीक होतात आणि छान टेस्टी लागतात. ह्यामध्ये लाल चटणी वड्याबरोबरची खूप छान टेस्टी तयार होते. अशा पद्धतीने तयार करा. तर ही आहे आपल्या हिरव्या गार मिरच्या वड्याबरोबर खाण्यासाठी. तर वडापाव आणि हिरव्या मिरच्या ह्यांचं नातं तर खूप छान असतं. इकडं वडा खाल्ला उजव्या हाताने की डाव्या हाताने मिरची खायची आपल्याला सवयच आहे. त्या मिरच्यासुद्धा छान तळल्या आहेत, मिरच्या टाकायच्या आणि बाजूला सरकायचं. तर आता सुरुवात करूया. महत्त्वाचा पार्ट म्हणजे वडा तयार करून घ्यायचा. आपण दरवेळेला वडापावची रेसिपी बघतो, तर आज आहे आपण तयार केला आहे कढी वडा. अगदी दरवेळेला आपण काहीतरी नवीन नवीन रेसिपी तयार करत असतो आणि आपल्या रेसिपी sonali kitchenवरच्या साध्या सिंपल आणि कोणीही तयार करेल इतक्या सोप्या पद्धतीच्या असतात. आपलं चॅनल अगदी सोपं साधं आहे. आणि हे तर मस्त असं आपण वडे तयार तळायला टाकले आहेत आणि वरचंसुद्धा आवरण बघा व्यवस्थित झालं आहे. पातळ किंवा जाड असं आवरण असता कामा नये, असं त्याच्यावरचं मीडियमचं आवरण असलं की वडा खूप छान टेस्टी लागतो, खावायला तेवढं कमीच असं होतं. तर इथं वडा तळायला टाकला आहे. वरचे जे आपण भजी तळून घेतली होती चटणीसाठी ते आता इथं थंड झालं आहे. मिक्सरच्या जारमध्ये आहोत, त्यामध्ये मसाले आहेत ते पुढे तुम्हाला दाखवते. तर वडेसुद्धा छान असे तळून झाले, सोनेरी रंगावर तळून घ्यायचे, उशीर लागत नाही. अगदी 5 ते 7 मिनिटांमध्ये हे वडे तयार तळून होतात. एक वरचं आवरण आहे कुरकुरीत होतं. तर मसाला, हळद, धना पावडर आणि घरगुती लाल तिखट हे सर्व साहित्य चांगलं मिक्सरमध्ये ग्राइंड करून घ्यायचं, बारीक करून घ्यायचं. बघा ही आपली वड्याची लाल चटणी तयार झाली आहे, जे वड्यामध्ये घालतो ती. आणि ही चटणी आता आपण बाजूला ठेवून आता तयार करणार आहोत थाली मस्त अशी. ही आपली कढी छान असं घट्ट मुट्ट आणि हा आपला फ्रेश लादी पाव कट करून घ्यायचा. आधी आपण गाड्यावर कट करून खातो त्याच पद्धतीने इथं आपण करत आहोत. तर ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा. अशाच पद्धतीनं खूप छान टेस्टी होते आणि असे पदार्थ घरामध्ये केले तर तुम्हाला शाबासकी द्यायला खूप लोकं असतील घरामधली. तर इथं आपण घालूया लाल चटणी मस्त अशी. तुम्ही हिरवी चटणीसुद्धा केली तरी चालते. हिरव्या चटणी तुम्हाला पाहिजे असेल तर आपल्या sonali kitchenवर जावा आणि हिरवी चटणी बघा खूप छान टेस्टी तयार होते. हा आपला गरमागरम वडापाव, वरचा आवरण कुरकुरीत असलेला आणि असं एक कप्पा पॅक करायचा आणि लगेचच खायला घ्यायचा. झणझणीत वडापाव आणि त्यावरची ही झणझणीत मिरची, कढी वडा आपला तयार. आणि ही नक्की सांगा हा व्हिडिओ कसा वाटला आणि जाता जाता आपल्या sonali kitchenला सबस्क्राईब मात्र करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.